Thank you so much. आता होईल उद्घाटन सोहळा. अर्थातच जावली क्रिकेट असोसिएशनच्या त्या सर्व टीम या मैदानामध्ये खेळतील. जावली क्रिकेट असोसिएशन अंतर्गत श्री काळेश्वरी क्रिकेट क्लब तीर्थक्षेत्र कुसुंबी आयोजित श्री काळेश्वरी चषक दोन हजार चोवीस. मी विनंती करेल दोन्ही टीम्स अर्थातच भोगवलीची शिवाजीवाडी टीम आणि त्याचबरोबर बी सी सी भोगवली, मी विनंती करेल दोन्ही टीम्स आपण लाईनअप करून घ्यायचे खेळपट्टीच्या दिशेने आणि त्यानंतर होईल या स्पर्धेचा शुभारंभ, या खेळपट्टीचं पूजन आणि केली जाईल सुरुवात श्री काळेश्वरी चषक दोन हजार चोवीस ला खऱ्या अर्थाने. आमचे निवृत्ती भाऊ चिकणे साहेब, आपलं देखील मनापासून अधिक स्वागत आहे. Welcome दादा, मनापासून अधिक स्वागत. अर्थातच श्री काळेश्वरी चषक दोन हजार चोवीसच्या या भव्य दिव्य सोहळ्यामध्ये welcome, सुस्वागतम सुस्वागतम. या दोन्ही टीम लाईनअप करून घ्या प्लीज. बी सी सी भोगवली आणि शिवाजीवाडी भोगवली दोन्ही टीम, दोन्ही कॅप्टन प्लीज विनंती करेल आपण लाईनअप करून घ्यायचे खेळपट्टीच्या दिशेने. बोथ the teams या प्लीज.
चला या दोन्ही टीम्स लाईनअप करून घ्या प्लीज, मैदानामध्ये उतरायचं आहे. चला टीम, दोन्ही टीम लाईनअप करून घ्या प्लीज, यायचं मैदानामध्ये दोन्ही टीम्स.
आलेले आहेत सर्व टीम मैदानामध्ये. त्याचबरोबर महत्त्वाची उपस्थिती आमच्या थोर समाजसेवक सन्माननीय सुनीलदादा मस्कर साहेब, अर्थातच दादा यांचं देखील महत्त्वाचा उपस्थिती या स्पर्धेच्या उद्घाटन समारंभी. त्याचबरोबर असलेल्या सर्व मान्यवर अर्थातच निवृत्ती चिकणे साहेब, चंद्रकांतजी वेदने साहेब, त्याचबरोबर सोपानजी चिकणे साहेब, सर्व मान्यवर आज आपण पाहिलं तर आज आपण पाहिलं तर आमचे सर्व मान्यवर अर्थातच तीर्थक्षेत्र कुसुंबी, तर कुसुंबी म्हणलं तर तीर्थक्षेत्र आणि त्यांच्याच माध्यमातून श्री काळेश्वरी क्रिकेट क्लब आयोजित श्री काळेश्वरी चषक दोन हजार चोवीस ठेवण्यात आला. जावळी क्रिकेट असोसिएशन अंतर्गत ही स्पर्धा तुम्ही पाहता. आज सकाळच्या सत्राला आमचे समाजसेवक सन्माननीय आदरणीय सुनील भाऊ मस्कर साहेब, सन्माननीय सोपानजी चिकणे साहेब, सन्माननीय चंद्रकांतजी वेदने साहेब आणि सन्माननीय निवृत्ती चिकणे साहेब हे सर्व मान्यवर आपण पाहिलं तर सकाळच्या सत्राला अगदी उपस्थित आहेत. अगदी सकाळच्या सत्राला आपण पाहिलं तर उद्घाटन आज आमच्या सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते केले जाईल. आज आपण पाहिलं तर सर्वांना अगदी शिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या जातात. आज महिला दिवस, वुमन्स डे, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे हात असणाऱ्या सर्व महिलांना मात्र शुभेच्छा दिल्या जातात. श्री काळेश्वरी चषक दोन हजार चोवीसच्या वतीनं OM SAI एम टी सीच्या माध्यमातून ही स्पर्धा तुम्ही पाहू शकता. अगदी घर बसल्या लाईव्ह थेट प्रक्षेपण तुमच्या घरापर्यंत पोहोचवलं जाईल. अर्थातच अक्षय शेठ म्हात्रे एक्क्याऐंशी ब्याऐंशी डोंबिवली खोनी गाव OM SAI एम टी सी आज मात्र या स्पर्धेसाठी आहे सज्ज.
क्रिकेट असोसिएशन सदस्य.
आज आपण पाहिलं तर जावली क्रिकेट असोसिएशनचे विद्यमान सदस्य अर्थातच अशोक भाऊ शेलार साहेब देखील आज उपस्थित आहेत. आमचे आज सुनीलजी गोळे या सदस्य भाऊ देखील आज उपस्थित आहेत. उद्घाटन समारंभी उपस्थित असलेल्या सर्व पाहुण्यांचं आम्ही करतो मनापासून अधिक स्वागत. Welcome, सुस्वागतम. आमचे सर्व मान्यवरांचे शुभ हस्ते आपण पाहिलं तर खेळपट्टीचं केलं जाते पूजन. छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा नगरी अर्थातच घरोंदा आणि या मैदानाचं आपण पाहिलं तर सध्या पूजन केलं जाते. आजची या पहिल्या दिवसामध्ये आपण पाहिलं तर सर्व मान्यवर उपस्थित आहेत, तर सर्वांच्या शुभ हस्ते आपण पाहिलं तर यावेळी केलं जाते पूजन. या खेळपट्टीचं यावेळी मात्र अगदी पूजन करत असताना आमच्या मान्यवर खेळाडू तुम्ही पाहता.
श्री काळेश्वरी चषक दोन हजार चोवीस जावली क्रिकेट असोसिएशन अंतर्गत तुम्ही स्पर्धा पाहता. अर्थातच श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले साहेब पुरस्कृत जावली क्रिकेट असोसिएशन अंतर्गत श्री काळेश्वरी क्रिकेट क्लब श्री तीर्थक्षेत्र कुसुंबी श्री काळेश्वरी चषक दोन हजार चोवीस तुम्ही पाहता. ही स्पर्धा ज्यांच्या माध्यमातून पुरस्कृत करण्यात आल्या तिच्या श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले साहेब यांच्या माध्यमातून ही संपूर्ण स्पर्धा आपण पाहिलं तर पुरस्कृत करण्यात आले. श्री काळेश्वरी चषक दोन हजार चोवीस या खेळपट्टीचं यावेळी मात्र पूजन केलं जात आहे. नेहमी आदर करा त्या खेळपट्टीचा, जिनं तुम्हाला घडवलं, जिनं तुम्हाला बनवलं, जिनं तुम्हाला क्रिकेट शिकवलं, त्या खेळपट्टीचं आपण पाहिलं तर यावेळी अगदी पूजन केलं जात आहे. पाहिला यावेळी मात्र आपण पाहिलं तर मान्यवरांच्या शुभहस्ते अगदी पहिला नारळ यावेळी मात्र वाढवला जातोय. खेळपट्टीचं पूजन करून या स्पर्धेला शुभारंभ झाला हे मात्र घोषित केलं जात आहे. आज आपण पाहिले तर आमचे सर्व मान्यवर अर्थातच निवृत्ती चिकणे साहेब, अर्थातच चंद्रकांतजी वेदने साहेब, सोपनजी चिकणे साहेब, सुनील भाऊ मस्कर साहेब, आज सर्व मान्यवर आपण पाहिले तर या स्पर्धेच्या उद्घाटन समारंभी अशोक भाऊ शेला साहेब असतील, सुनीलजी गोळे साहेब असतील, सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते केलं जाईल खेळपट्टीचं पूजन. खेळपट्टीवरती नारळ वाढवला जातोय आणि खेळपट्टीला आपण पाहिलं तर यावेळी मात्र अगदी नमन केलं जातंय. तीन दिवस ही स्पर्धा या खेळपट्टीमध्ये खेळवली जाईल श्री काळेश्वरी चषक दोन हजार चोवीस आणि तीन दिवसामध्ये कुठल्याही खेळाडूला दुखापत होऊ नये, ही स्पर्धा यशस्वी पार पडावी, कुठल्याही गालबोट या स्पर्धेला लागू नये यासाठी आपल्या कुलदैवताला, कुलदेवीला अर्थातच आई काळेश्वरीला यावेळी मात्र नमन केलं जात आहे. सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण पाहिलं तर खेळपट्टीचं यावेळी मात्र अगदी पूजन केलं जातं. या खेळपट्टीला आपण पाहिलं तर नमन केलं जातंय, नारळ वाढवला जातोय, यष्टांचा आदर केला जातो, त्या बॅटला पूजलं जातं, त्या चेंडूचं न यावेळी मात्र पूजन केलं जातंय, खेळपट्टीच्या मातीचं पूजन केलं जातंय.
घनसोलीतील घरोंडी घरोंदा गावातील हे मैदान तुम्ही पाहताय. प्रत्येक खेळाडूसाठी अगदी सुसज्ज असलेलं मैदान, ज्या मातीनं कित्येक खेळाडू घडवले, ज्या मातीनं आपण पाहिलं कित्येक खेळाडूंना मात्र एक वेगळं नाव दिलं, त्या मातीला यावेळी मात्र नमन केलं जातं आणि आजच्या दिवसाची मात्र सुरुवात झाली हे घोषित केलं जात आहे. केला जाईल एक छोटासा एक छान फोटोशूट. यावेळी फोटो शूट केला जातोय. श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले साहेब पुरस्कृत जावली क्रिकेट असोसिएशन अंतर्गत श्री काळेश्वरी क्रिकेट क्लब तीर्थक्षेत्र कुसुंबी आयोजित श्री काळेश्वरी चषक दोन हजार चोवीस या स्पर्धेचा एक छान फोटो घेतला जातो. ही आठवण आहे या पर्वाची, खरं तर पर्व क्रमांक तीन आणि तिसऱ्या पर्वाची आठवण आहे. गणरायाचा जयघोष करून या स्पर्धेला शुभारंभ आणि उद्घाटन झालेलं आहे या स्पर्धेचं हे घोषित केलं जात आहे. सर्व मान्यवर आपण पाहिलं तर यावेळी मात्र रवाना होतील अगदी खेळपट्टीवरून व्यासपीठाच्या व्ही I P व्यासपीठाच्या दिशेनं. शिवाजीवाडी भोगवली टीम टॉस ते जिंकले. B C C Bhogavali won the toss, elected to ball first. नाही,
Check.
Okay.
Hello.
Shivajiwadi Bhogavali won the toss आणि elected to ball first. Yes, या टीमनं जिंकला टॉस या मॅचचा. आजची पहिली मॅच आहे त्यांची आणि खूप इम्पॉर्टंट राहील. संपूर्ण टीम पहा अगदी परफेक्ट किटमध्ये दोन्ही टीम्स आणि ही या स्पर्धेची आपण पाहिली तर नियम आहेत. मी विनंती करेल खरं तर आज आपण पाहिलं तर अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या मूर्तीस हार अर्पण करून आजच्या दिवसाची केली जाईल सुरुवात. आज सर्व खेळाडूंना आपण पाहिलं तर लय मोठा झाला.
मान्यवरांच्या शुभहस्ते आपण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन आपण मुख्य व्यासपीठावरती करत आहोत. राजे तुम्ही होतात म्हणून सुरक्षित राहिले अंगणातली तुळस, राजे तुम्ही होतात म्हणून सुरक्षित राहिले मंदिरावरचे कळस, राजे तुम्ही होतात म्हणूनच पाहू शकलो हिंदवी स्वराज्याची सकाळ. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस हिंदवी स्वराज्य संस्थापक कीर्तिवंत बुद्धिवंत अखंड लक्ष्मी अलंकृत महापराक्रमी महातेजस्वी सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 श्री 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 छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हर हर श्री काळेश्वरीच्या नावानं
जय, जय, महादेव. चांग भलं.
मान्यवरांना विनंती आहे की आपण आता मुख्य व्यासपीठावरती आसनस्थ व्हा ही विनंती आहे. स्पर्धा कुसुंबी गावची श्री काळेश्वरी क्रिकेट क्लब कुसुंबी आयोजित श्री काळेश्वरी चषक दोन हजार चोवीस हे भव्य दिव्य पर्व आपण अनुभवत आहोत. मान्यवरांच्या शुभहस्ते आपण मुख्य खेळपट्टीचं आणि यष्ट्यांचं पूजन केल्यानंतर आपण मुख्य व्यासपीठावरती हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन संपन्न झालेलं आहे. आता इथून पुढे जावली क्रिकेट असोसिएशन अंतर्गत सामन्यांना होईल सुरुवात आणि पहिला सामना भोगवली तर्फे कुडाळ विपक्ष भोगवली असा सामना होईल. या दोन संघांमध्ये ही लढत काही वेळातच आपल्या समोर येईल. मान्यवरांना विनंती आहे की आपण मुख्य व्यासपीठावरती आसनस्थ व्हा आणि स्पर्धेचा आनंद घ्या. ज्यांची प्रमुख उपस्थिती आम्हाला या उद्घाटन समारंभासाठी लाभलेली आहे साई श्रद्धा सेवाभावी संस्था आणि लोकप्रिय समाजसेवक सुनील दादा मस्कर ज्यांची प्रमुख उपस्थिती दादांची आम्हाला लाभली या स्पर्धेसाठी. आदरणीय आमचे चंद्रकांत दादा वेंदे ज्यांची प्रमुख उपस्थिती आम्हाला लाभली, सोपान दादा चिकणे यांची देखील आम्हाला प्रमुख उपस्थिती या स्पर्धेसाठी लाभली आणि संपूर्ण ग्रामस्थ मंडळ कुसुंबी आणि खेळाडू आणि त्याचबरोबर जावलीतील विविध संघ इकडे आहेत, त्या सर्व संघांचं आपण सहर्ष स्वागत करूया आणि आपण प्रथमतः सन्मानित करूया ज्यांची प्रमुख उपस्थिती आम्हाला या स्पर्धेसाठी लाभलेली आहे साई श्रद्धा सेवाभावी संस्था आणि लोकप्रिय समाजसेवक आदरणीय सुनील दादा मस्कर यांचा सन्मान आपण कुसुंबी गावच्या या स्पर्धेमध्ये करत आहोत आणि दादांचा स्नेहपूर्वक सन्मान आपण मुख्य व्यासपीठावरती आता संपन्न करत आहोत. सोपान नाना चिकणे यांना विनंती आहे, नाना आपल्या शुभहस्ते हा सन्मान आपण करावा ही विनंती आहे.
निवृत्ती चिकणे साहेबांना विनंती आहे की आपल्या शुभहस्ते आपण दादांचा सन्मान करावा ही विनंती आहे. जावली सहकारी बँक यांच्या शुभहस्ते आपण सुनील दादा मस्कर यांचा स्नेहपूर्वक सन्मान आपण मुख्य व्यासपीठावरती करत आहोत. रेशीम धाग्यांनी विणलेली माईचुबदार शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन आपण कुसुंबीकरांच्या वतीने आपण त्यांचा स्नेहपूर्वक सन्मान आपण मुख्य व्यासपीठावरती करत आहोत. दादांचा स्नेहपूर्वक सन्मान मुख्य व्यासपीठावरती संपन्न होत आहे. लोकप्रिय समाजसेवक सुनील दादा मस्कर यांचा स्नेहपूर्वक सन्मान मुख्य व्यासपीठावरती आपण संपन्न करत आहोत. कुसुंबीकरांच्या वतीने आपण त्यांचा स्नेहपूर्वक सन्मान मुख्य व्यासपीठावरती करत आहोत. सुनील दादा मस्कर नेहमीच वेळोवेळी त्यांचा अनेक स्पर्धांना विशेष सहकार्य असतं आणि दादांची उपस्थिती आपल्याला या स्पर्धेमध्ये पाहायला मिळत आहे. नेहमीच आवर्जून प्रत्येक स्पर्धेला ते आवर्जून हजेरी देतात. याही स्पर्धेला त्यांनी हजेरी दिलेली आहे आणि त्यांचा सन्मान आपण मुख्य व्यासपीठावरती संपन्न केलेला आहे. थेट आता वळूया पहिल्या.